नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो बघा, सध्या जो टाईम आहे बघा, सध्या आज आहे पंचवीस एप्रिल तारीख, ठीक आहे, दोन हजार पंचवीस. आणि या सीझनला, या हंगामात किंवा या टाईमला, या वेळेला, ठीक आहे, म्हणजे प मे the जून महिन्याच्या पंधरा वीस तारखेपर्यंत इतकी गडबड राहते मित्रांनो शेतकऱ्यांची, कारण सगळ्यांना जे आहे यावेळेस विहिरी खांदायची असते, ठीक आहे. तर हा व्हिडिओ एकदम डिटेलमध्ये राहणार नाही, पण सांगण्याचा आपला इतकाच प्रयत्न राहणार की बघा, जे काही विहीर खोदताना तुम्हाला जे काही आयडिया एक तुम्हाला मिळून जाणार, ठीक आहे, म्हणजे एक असं डिटेल तर नाही, पण एक आयडिया तुम्हाला मिळून जाणार की नक्की विहीर खांदताना किंवा आपल्याला काय काय गोष्टीनं कोणत्या कोणत्या हिशोबाने आपल्याला मशीन सांगावं लागते किंवा घंट्याने किंवा उदळी म्हणा, ठीक आहे, डायरेक्ट सौदा जो म्हणतो आपण पस्तीस फुटाचा, दीड लाखाचा, दोन लाखाचा, ठीक आहे. तर या पद्धतीने तुम्हाला मी थोडं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण इथे विहीर जी आहे सध्या आपली खोदणं चालू आहे, ठीक आहे, आपली नाही आहे, ठीक आहे. तर बघा, एक शेतकऱ्याचीच आहे, आपल्या काकाचीच. तर मित्रांनो इथे बघा, हे जे विहिरीचं डायमीटर तुम्ही इथे बघू शकता. आता व्हिडिओमध्ये जे काही तुम्हाला एकदम कळणार नाही की साईज की लहान आहे की मोठी आहे, पण माझ्या मते याची साईज एकदम ठीकठाक आहे. जर तुम्ही जवळपास दहा एकरचं, कमीत कमी दहा एकरचं क्षेत्र असेल तर हे जे डायमीटर तुम्हाला सांगतो पहिले मी, अठ्ठावीसचं डायमीटर आहे, ठीक आहे. तर दहा एकरच्या जवळपासवाल्या शेतकऱ्यांना जे हे डायमीटर योग्य असं डायमीटर राहणार, ठीक आहे. आता हे सगळ्या गोष्टी ख स्वतःच्या हिशोबावर आहे, कोणी जित जितका ज्याला खर्च करायचा तितका तो खर्च करू शकतो, डायमीटर ज्याला वाढवायचा तो वाढवू शकतो, पण अठ्ठावीस फुटाचं जे आहे माझ्या मते खूप व्यवस्थित जे आहे डायमीटर आहे. आणि तुम्हाला मी आता याचे आतमध्ये दाखवतो खोली बघा मित्रांनो, हे बघा अठ्ठावीसचं जे आहे हे डायमीटर असल्यामुळे याची खोली तुम्ही जे आहे सध्या वीस फूट याची खोल झाली आहे बघा. आणि वीस फुटाच्या खालीच जे आहे इथे या विहिरीला पाणी लागलं, कारण इथे बघा तुम्हाला दिसते इथे, इथे बघा हा जो भाग आहे काळीचा भाग, फक्त इथे सहा सात फूट काळीचा भाग आहे, ठीक आहे. त्यानंतर थोडी थोडीशी एक दीड फूट रेती आहे, त्यानंतर चुनखडी आहे आठ पाच सात फूट, त्यानंतर जो हा कच्चा गोटा इथे लागलेला आहे बघा, मुरमाटी गोटा, थोडासा कच्चा गोटा. तर अशा प्रकारे जे आहे इथे जे आहे विहिरीचं खोदकाम चालू आहे. आणि हा जो सौदा दिला मित्रांनो, हा डायरेक्ट उदळा सौदा दिला आहे आपल्या पस्तीस फुटी क्रेन मशीनला, ठीक आहे. तर ही जी आहे पस्तीस फुटी आहे, पस्तीस फूट आहे, यामध्ये पन्नास फूट पस्तीस फूटसुद्धा येते, पंचेचाळीस फूटसुद्धा येते. तर ही जी आहे एल आर आहे, ठीक आहे. आणि एल आर म्हणजे हे रॅम्प पाळत नाही, एकदम गोल गुटुक बघा, अशी पूर्ण ग्राउंडमध्ये जे आहे ही विहीर खाणल्या जाते या मशीनने, म्हणजे तुम्हाला इथे रॅम्प पाळा लागत नाही, असा गड्डा करायला लागत नाही एका जागी, ठीक आहे. तर तिथे टाइमपास तुमचा होणार नाही आणि विहीर जे एक, एक नंबर अशी गोल येऊन जाणार. आणि माती जी आहे पूर्ण मलमा जो आहे बघा किती दूर फेकला आहे तो, तिकडे बघा एकदम दूर आहे, कमीत कमी तीस चाळीस फूट पन्नास फूट जे दूर फेकला आहे. आणि इकडे सुद्धा पन्नास साठ फूट दूर फेकलेला आहे. तर हा फरक जो आहे या मशीनने जाणवतो, कारण तुम्ही जर रॅम्पवाल्या मशीननं खाणला तर मलमा तुमचा जवळ पडते आणि नंतर तुमची मशीन फिरायला त्रास जातो, ठीक आहे. म्हणजे अजून तुम्हाला जो मलमा आहे तो अजून जास्त तुम्हाला त्याला तासला घंटे लावावे लागते आणि मलमा अजून तुम्हाला बाजूनं करावं लागते. त्यानंतर रॅम खोलायलासुद्धा तुमचा टाईमपास होते, ठीक आहे. तर हा सुद्धा सगळा जो टायमिंग आपला वेस्ट होऊन जाते. पण माझ्या मते जर माझ्या अनुभवानुसार मित्रांनो, जर तुम्हाला वीसच फूट विहीर खांदायची असेल तर तुम्ही रॅम्पवाल्या मशीननं म्हणजे जी ज्याला टू टेन आपण म्हणतो, ठीक आहे, टू टेन मशीन लक्षात ठेवा शब्द टू टेन, जी पस्तीस फुटी असते, ठीक आहे, तर ती रॅम्पवाली मशीन आपण म्हणू शकतो त्याला टू टेन. त्यांनी जर तुम्हाला खोंदायची असेल तर नक्की तिथे तुम्ही वीस फूट तुम्ही खोंदू शकता, म्हणजे तुम्हाला रॅम्प पाळण्याची तिथं गरज पडणार नाही, ठीक आहे. रॅम्प कधी पाळा लागेल जेव्हा तुम्ही पंधरा फुटाच्या, अठरा फुटाच्या, वीस फुटाच्या दरा वरता तुम्ही जाणार खोल, ठीक आहे. तर तिथे तुमचा तिथं फायदा होणार. फायदा असा होणार की त्याचं पावलं जे आहे थोडंसं साईजला मोठं आहे. त्यानंतर तुम्हाला पावलंसुद्धा दाखवतो मी तुम्हाला या मशीनचं, ठीक आहे. त्या मशीनचं तुम्हाला सध्या दाखवायला काही नाही, या मशीन तुम्हाला पावलं दाखवतो. या मशीनपेक्षा एल आरपेक्षा टू टेनचं पावलं जे आहे थोडंसं नक्कीच मोठं आहे. आणि त्यानंतर त्याचा जो घंटा आहे, जो रेट आहे पर पर आवरला, तो सुद्धा कमी आहे, ठीक आहे. आता याचा जो घंटा जर तुम्ही ही घंट्यानं लावली तर मित्रांनो याचा घंटा तुम्हाला मिळून जाणार. बघा, ही डिपेंड करणार सीझन वाईज. जर तुम्ही मे महिन्यात, जून महिन्यात तुम्ही गेले तर अजून मशीनवाले जे याचा घंटा वाढवून देणार. आणि काही गोष्टी एजंटवरसुद्धा डिपेंड करतात. एजंटर यामध्ये एक असेल, दोन असेल, तीन असेल तर तिथे ज्या तुमचा घंटा शंभर शंभर रुपयाने नक्कीच तिथे वाढणार. तर या एल आरचा सध्या जो तास आहे, तासाने जर लावली असती मित्रांनो ही तीन हजारांना लावली असती, ठीक आहे, या सीझनला. आता ह्या जो रेट आहे हा व्हॅरी करतो, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, तीन हजारापर्यंत तुम्ही सध्याच्या टाईमला एप्रिल महिन्यात तुम्ही मागवू शकता, ठीक आहे. मे महिन्यात थोडासा अजून शंभर रुपये वाढणार, कारण मी जे आहे स्वतः खाल्ली तेव्हा जून महिन्यात मित्रांनो तेहतीसशे रुपये घंट्यांसुद्धा लावलेली आहे पंचेचाळीस फुटी, ठीक आहे. तर यामध्ये जर तुम्ही पस्तीस लावा एल आरमध्ये, ठीक आहे, एल आरमध्ये तुम्ही पस्तीस लावा, पंचेचाळीस लावा, पन्नास लावा, रेट जो हा जवळपास सारखाच राहणार. यामध्ये तुम्हाला फसवणूक झाली नाही पाहिजे की बाई पन्नास फूट एल आर आहे तर याचा घंटा पस्तीसशे चार हजार असं काही नक्की तिथे राहणार नाही, ठीक आहे. तुम्हाला जे इथे भाव करावाच लागेल. तर या हिशोबाने तुम्ही जे मित्रांनो ही जे अठ्ठावीस बाय पस्तीसचा इथे पूर्ण हिशोब दिला आहे तो दिला आहे दीड लाखामध्ये, ठीक आहे. यामध्ये पूर्ण तुम्ही जर इथे क्रेन लावायचं काम, सॉरी इथे जर ब्लास्टिंग मारायचं काम पडलं तर तुम्हाला हे सुद्धा ब्लास्टिंगसुद्धा तुम्हाला इथे मारून देणार आहे, ठीक आहे. तर अशा प्रकारे जे आहे तुम्हाला मी थोड्या प्रकारात समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. नक्कीच माहिती तुम्हाला ज्या कामाची पडणार, जे काही नवीन शेतकरी आहे, जे काही नवीन विहिरी खोदणार आहे, ठीक आहे. बघा ही जी अशी मशीन आहे तिथे लिहिली आहे बघा एस वाय पंचेचाळीस सी नाईन एल आर, ज्याला एल आर म्हणते, ठीक आहे, लॉंग रेंज. आणि याचं तुम्हाला मी पावळं दाखवतो, ब्रेकरसुद्धा बघायचं, ब्रेकर जे जवळपास सारखंच राहते त्या टू टेन आणि एल आरचं, पावळ्यातनी जे थोडासा फरक पडतो, ठीक आहे. तर अशा प्रकारे जे तुम्ही जर समजा ही म घंट्यानं लावली असती तुम्ही इथे जवळपास अठ्ठावीसशे रुपये घंट्यानं जी आहे परवडली असती. पण तिथे जे आहे आपल्याला दिवस रात्र त्या मशीनच्या मागं फिरावं लागेल आणि मशीनवालेसुद्धा जे आहे काही ना काही प्रमाणात जे आहे टाईमपास करतातच, बरोबर आहे, कारण त्यांनासुद्धा तिथे घंटे उरले पाहिजे. पाणी जर तोळायचं असेल बघा इथे जे सध्या तुम्हाला जवळपास कुठेच लाईन फिटिंगचा जो म्हणजे सॉरी इलेक्ट्रिक खांबा तुम्हाला दिसणार नाही, तर कारण इथे जवळपास कुठेच लाईट आलेली नाही आहे, इलेक्ट्रिसिटी, तर इथे तुम्हाला डायनामासुद्धा जे इथं उपयोग करावा लागेल. ठीक आहे, बघा असा डायनामा राहते ह्या ट्रॅक्टरवरचा, याचासुद्धा रोज जे आहे तुम्हाला पाच हजार ते सहा हजार रुपयेपर्यंत डेली पर डेला आणि पर घंट्याला एक हजार रुपये तास तुम्हाला इथे द्यावा लागेल. ठीक आहे, हा जो रूल आहे बघा मित्रांनो, जे काही खर्च आहे तो खर्च इथे येणारच आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही इथे बघू शकता. आणि एक अजून विषय म्हणजे ब्लास्टिंग जर लावा, कसा आहे ब्लास्टिंगचा रूल असा आहे की जर तुम्ही तासाने मशीन लावली, ही जर घंट्याने मशीन लावली, तुम्हाला ब्लास्टिंगचे पैसे तिथे तुम्हाला देणार द्यावे लागेल, कारण इथे घंटा फक्त तुम्हाला मशीनचा द्यावा लागेल, पण ब्लास्टिंग तुम्हाला स्वतःही मारा लाग स्वतः मारा लागणार. आणि जर तुम्ही उधळी दिली डायरेक्ट दीड लाखात दोन लाखात, तर तिथे तुम्हाला जे आहे ती पैसे तुम्हाला ब्लास्टिंगचे द्यावे लागणार नाही, ते जे आहे पूर्ण सौद्यातच ब्लास्टिंगची मशीन येणार आहे. ठीक आहे, ही गोष्ट तुम्ही इथे नोट करून ठेवायची. मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करा आणि जवळपास सगळ्या शेतकऱ्यांना जे आहे हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.